नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली. तेव्हापासून पोलीस त्यातील सर्व फरार आरोपींच्या मागावर होते. त्याचाच परिणाम या हत्या प्रकरणातील आरोपी sudarshan ghule आणि सुधीर सांगळे या दोघांना बीड पोलिसांनी शनिवारी म्हणजेच चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातून अटक केली. तसेच एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड हेही पोलिसांना शरण आले. त्यापूर्वी त्याने एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. त्यात त्याने म्हटले होते की मी पुण्यातील सी I D कार्यालयात आत्मसमर्पण करत आहे आणि माझा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. न्यायदेवता जो निर्णय देईल तो मला मंजूर आहे. आता हे सर्व सांगण्याचे कारण असे की हे तिघेही आरोपी पुण्यातच कसे सापडले यावरून गदारोळ होत आहे. त्या अनुषंगाने बीडमधील आरोपींचे व पुण्याचे काय कनेक्शन आहे याविषयी सविस्तर माहिती पाहण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आरोपींचे पुण्याशी असणारे कनेक्शन हाच धागा पकडत सुप्रिया सुळेचे स्टेटमेंट आले आहे. त्या म्हणतात, उशिरा का होईना गुन्हेगारांना अटक झाली, विशेष म्हणजे आरोपींना पुण्यातून अटक कशी होते याबद्दल पोलिसांनी ऑफिशियल स्टेटमेंट काढले पाहिजे. तसेच अंबादास दानवे यांनीही sudarshan ghule आणि सुधीर सांगळे हे दोन्ही आरोपी पकडले गेले आहेत. तब्बल बावीस तेवीस दिवस गुंगारा देत फिरणारे हे आरोपी घटनास्थळापासून केवळ अडीचशे किमी अंतरावर पुण्यात सापडतात. यांना कोणी आश्रय दिला, सुरक्षा कोणी दिली, ही नावे आता तातडीने समोर यायला हवीत अशा प्रकारचे विधान केलेले आहे. मनोज जरांगे पाटीलही म्हणाले, पुण्यातून सगळ्यांना पकडले जात आहे, याचा अर्थ सरकार आणि सरकारमधील मंत्र्यांसह आरोपींना प्रचंड राजकीय पाठबळ आहे. यांना जो कोणी सांभाळतोय त्यांना सुद्धा सरकारने अटक करावी. संतोष देशमुख यांची क्रूर पद्धतीने हत्या झाली, त्यामुळे आरोपीला सांभाळणारे नेमके कोण आहेत, आरोपीला भाकरी घालणारे कोण आहेत, त्यांना ऐशो आराम देणारे कोण आहेत, हे सगळं सरकारनं आता शोधून काढावं असं ते म्हणाले. मग नेमकं पुण्याचं कनेक्शन तरी काय? तसं तर pune हे राज्याची सांस्कृतिक राजधानी तसेच शिक्षणाचे शहर म्हणून ओळखलं जातं. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतरही शैक्षणिक सुविधांसाठी पुण्याकडे विद्यार्थी अप्रोच करतात. पण असं असतानाही ऐंशी नव्वदच्या दशकात पुण्यात गुन्हेगारी टोळ्या सक्रिय व्हायला लागल्या. खास करून दाऊद इब्राहिमची दहशत असताना त्याच्या टोळ्या खंडणी व जमीन व्यवहारांमध्ये सक्रिय होत्या.
पुण्यात अनेक कंपन्या असल्यामुळे तेथे औद्योगिक विकास जलद झाला. त्यामुळे तेथील जमिनींच्या किमती गगनाला भिडल्या. त्यातून पुण्यातील वाढत्या शहरीकरणामुळे, बाहेरून आलेल्या लोकसंख्येमुळे शहरात अशा टोळ्यांचे जाळे निर्माण झाले. खंडणी, आर्थिक गुन्हे आणि राजकीय संघर्षात गुंतलेल्या आरोपींना त्याचमुळे pune सोयीस्कर वाटते, कारण पुण्यासारख्या मोठ्या शहरात सहज लपता येते. pune पोलीस सजग असतात, सतर्क असतात. मात्र pune इतके विस्तारले आहे की तिथे लपून राहणे फार कठीण जात नाही, ज्यामुळे हे शहर गुन्हेगारांसाठी एक सुरक्षित आश्रयस्थान बनत गेले. तसेच पुण्यातील गुन्हेगारांच्या जाळ्यामार्फत या आरोपींशी गुपचूप संपर्क साधणे, त्यांना हवी ती मदत पोहोचवणे सहज शक्य होते. massajog प्रकरणातील आरोपी हे बीड जिल्ह्याचे आहेत. त्यामुळे पोलिसांनी बीड जिल्ह्यातील पाळेमुळे शोधून काढलेली होती. ते कुठे लपून बसू शकतात हे देखील बीड पोलिसांना माहिती होते. त्यामुळे या सगळ्या ठिकाणांवर पोलिसांनी आधीपासूनच पाळत ठेवलेली होती. बीड जिल्ह्यात लपून बसणे आरोपींसाठी अडचणीचे होते, त्यामुळेच त्यांनी पुण्याची निवड केली. त्याबरोबरच मराठवाड्यातील शेती ही कोरडवाहू असल्याने अनेक तरुण नोकरीच्या शोधात येऊन पुण्याला स्थायिक होतात. यामुळे मराठवाड्यातून पुण्यात स्थायिक झालेल्यांची संख्या ही फार मोठी आहे. पुण्यामध्ये मराठवाड्यातील नातेवाईकांची संख्या ही लक्षणीय असल्याने या नातेसंबंधांचाही गुन्हेगारांना लपण्यासाठी फायदा होतो. अनेकदा पोलिसांना गुन्हेगारांचे पुण्यात कोणते नातेवाईक, मित्र किंवा ओळखीचे लोक आहेत ज्यांच्याकडे आरोपी राहू शकतो हे कळत नाही, याचाही आरोपींना फायदा होतो. याचमुळे massajog प्रकरणातीलच नाही तर इतर प्रकरणातीलही आरोपी pune किंवा इतर मोठ्या शहरांचा आसरा घेतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.